अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय येथे आपण सोळा तारखेला जे काय आंदोलन करणार आहात, नेमकं आंदोलन काय आहे आणि आंदोलनाची दिशा काय असणार आहे आपली?
माझं प्रामुख्याने एकच मागणी आहे की मुख्यालय त्यांची कुठलीही अधिकारी राहत नाहीत, ही माझी मागणी आहे. मुख्यालय राहत नसताना सुद्धा भाडं त्यांनी घेतात आणि भाडं घेऊन शासनाची मोठ्या प्रमाणात फसवणूक करतात आणि इतर लोकांची जी जनता आहे, जी तुळजापूर दर मंगळवारी बाजारानिमित्त किंवा त्यांचे टोच नकाशे किंवा कुठल्या कामानिमित्त भूमिलेख अभिलेख जातात, पण तरी कुठलाही कर्मचारी बारा ते एक वाजल्याशिवाय ऑफिसमध्ये नसतो. का नसतो? की त्यांनी मुख्यालय राहत नाही, कारण त्यांना तिथनं गावावर यायला उशीर होतो. आणि दुसरी गोष्ट, दौरा रजिस्टर, दौरा रजिस्टर, दौरा रजिस्टर म्हणतात, एक एक महिन्याचा त्यांचा आधी दौरा ठरलेला असतो. ठीक आहे, एक एक महिन्यात दौरा ठरलेला असतो. आज साहेब कुठे गेले? दौऱ्याला गेले. आज साहेब घरी असताना सुद्धा दौरा रजिस्टरमध्ये दाखवलं की ती दौऱ्याला जाते. आणि ह्यांनी बसल्या कुठे असेल तर गावाकडे असतात किंवा कुठल्या तरी हॉटेलमध्ये दारू पेत बसले असेल. दारू पिण्याचे पण व्हिडिओ पण आहेत, ते सोळा तारखेला मी माझ्या माझ्या आंदोलना दिवशी मी दाखवणार पण आहे. आणि दुसरी गोष्ट, तिथले काही अधिकारी व शिपाई हे चिरमिरी घेतल्याशिवाय काम करत नाही. यामुळे माझी शासनाकडे एवढीच मागणी आहे की यांच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावी आणि ह्यांची जी पगार आहे किंवा त्यांनी जे भाडेपट्टा घेतलेला आहे तो शासनाच्या अकाउंटवर वर्ग केला जाईल, करावा, अशी माझी विनंती आहे.
या संदर्भात आपण माहिती अधिकाराद्वारे माहिती मागवली होती का?
मी अर्ज अ अर्ज ब दोन्ही केलेली आहे आणि तरी त्यांच्याकडे कुठलंही मला उत्तर देण्यात आलं नाही.
प्रशासनाकडून आपल्याला पत्रव्यवहार वगैरे प्राप्त झालेला आहे?
काही काही नाही, मला कुठलंही उत्तर नाही, काहीच देण्यात आलं नाही.
प्रशासनाचं काय म्हणणं आहे या प्रकरणी?
काय नाही, आम्ही मीच प्रशासनाचं काही उत्तर पण नाही. मीच त्यांना फोन केला की ठीक आहे बघून घेतो, मी चौकशी करून कारवाई कर. एवढा असं आंदोलन माझं दहा दिवसावर आलं तरी कुठलीही कारवाई नाही. आणि माझ्यापाशी असा व्हिडिओ पण आहे की ऑफिसमध्ये साडे अकरा वाजले, अकरा वाजले तरी कुठलाही कर्मचारी जागेवर नसतो, फक्त शिपाई उघडलेला असतो एक दरवाजा, बाकी सगळ्या रूम बंद असतात. तरी सर्वसामान्यांनी जायचं तर कुणा का?
अच्छा.